नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनावर तीव्र टीका केली आहे. राणे यांनी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना पक्षातून काढण्याचा आरोप केला. त्यांनी उद्धव ठाकरेंना खोचक शब्दात सुनावलेही. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरुद्ध शिवसेना ठाकरे गट या संदर्भात पाच जुलैला मोर्चाही आयोजित करण्यात आले आहे. अखेर सरकारने या संदर्भात दोन जी आर रद्द केल्याची घोषणा केली आणि मराठी माणूस, मराठी अस्मितेचा विजय झाल्याची प्रतिक्रिया ठाकरे बंधूंनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव हे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याच्या अनेक चर्चा सुरू आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून तर दोघेही विजयी मेळाव्यातील. नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनावर तीव्र टीका केली आहे. राणे यांनी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना पक्षातून काढण्याचा आरोप केला आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंना खोचक शब्दात सुनावलेही आहे. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरुद्ध शिवसेना ठाकरे गट आणि मनसेतर्फे आवाज उठवत या निर्णयाचा जोरदार विरोध करण्यात आला. या संदर्भात पाच जुलैला मोर्चाचेही आयोजन करण्यात आले आहे. अखेर सरकारने या संदर्भातील दोन जी आर रद्द केल्याची घोषणा केली आणि मराठी माणूस, मराठी अस्मितेचा विजय झाल्याची प्रतिक्रिया ठाकरे बंधूंनी दिली. गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याच्या अनेक चर्चा सुरू आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून तर दोघेही विजयी मेळाव्यातही एकत्र दिसणार आहेत. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याचे महायुतीच्या नेत्यांनी धसका घेतल्याचं चित्र आहे. या विजयी मेळाव्यापूर्वीच ठाकरे बंधूंवर महायुतीचे नेते टीका करताना दिसत आहेत. काही नेते तर उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करून त्यांना टोमणे मारतानाही दिसत आहेत. परत या म्हणून या प्रयत्न करत आहेत. नारायण राणे यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवरील अकाउंटवरून त्यांची भूमिका मांडली आहे. त्यात त्यांनी उद्धव ठाकरेंवर यथेच्छ टीका करतानाच त्यांना खोचक शब्दात सुनावलंही आहे. उद्धव ठाकरे सन्माननीय राज ठाकरे यांना भाऊबंदकी ठाकरेंनीही राज ठाकरे यांना छळले होते. त्रासही दिला होता. पक्षाबाहेर जायला त्यांनीच प्रवृत्त केले होते. त्यांना त्याची जाणीव नाही वाटत आणि आता का म्हणून लाड ओकताहेत, असा सवाल राणेंनी विचारला आहे. जो बूंद से गई वो होश से नहीं आती. तसेच सन्माननीय राज नारायण राणे, गणेश नाईक, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिले. त्यांना बाहेरचा रस्ता दाखवून दिला. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला याने सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार उद्धव ठाकरे आहे. मराठी माणसाने व हिंदूंनी याला घरी बसवले. परत मिळवण्याची धमक व क्षमता उद्धव ठाकरेंमध्ये नाही. जो बूंद से गई वो होश से नहीं आती, असेही राणेंनी सुनावले. त्यांच्या या टीकास्त्राला आता उद्धव ठाकरे काय प्रत्युत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. S M R news, Amravati.